Hello, welcome back to my short. तर आम्ही आज निघालो आहे कात्यायनी देवीच्या मंदिरात. मी फर्स्ट टाईम जाते. इथून आमच्या घरापासून दहा ते बारा किलोमीटर आहे. जाताना गाडीमध्ये पेट्रोल भरलं आणि जाऊन पोचलो आम्ही कात्यायनी देवीच्या मंदिरामध्ये. मंदिराचा परिसर खूप मोठा आहे, शांतता आहे, प्रसन्न वातावरण असतं मंदिरामध्ये. दर्शन वगैरे घेतलं, बाहेर येऊन थांबलो. परिसर मोठा असल्यामुळे अंश इकडे तिकडे प पळत होता, खेळत होता, म्हणून म्हणले की जरा वेळ बसूया आपण. मग तिथून आम्ही निघालो आणि आम्ही शूज घालत होतो, तर मी पाहिलं की अंश जाऊन ना मारुतीच्या मंदिरात स्वतःहून गेला आणि दर्शन घेतोय. ह्यालाच हिंदू धर्मातील संस्कार असं म्हणतात. तर खूप छान वाटतं की आपण मुलांना काहीतरी शिकवतो आणि मुलं तेच लक्षात ठेवून पुढेही करतात. आणि येताना आम्हाला ना इतकं छान वातावरण झालं होतं ना, पावसाळ्यात ना कोल्हापूरमध्ये वातावरण खरंच खूप सुंदर होतं. तर वाटेत भन्नाटवाडी म्हणून हॉटेल होतं, तिथं जरा वेळ थांबलो, अंशचं फोटोशूट वगैरे केलं, आमचंही फोटोशूट केला. नंतर कोल्हापूरमध्ये आलो. कोल्हापूरमध्ये येईपर्यंत आम्हाला अंधार झाला होता. तर आम्ही आज गेलो होतो मोठ्या डीमार्टमध्ये कोल्हापूरमधल्या. तर तिथं मी आज चार वर्षानंतर गेले होते, कारण आम्ही तिथे जवळ राहायला होतो. पहिलं जायचो सारखं, पण नंतर इकडे राहायला आलो. इकडं पण एक डीमार्टमध्ये आहे, सो तिकडे काही जाणं होतच नव्हतं जास्त. सो व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नंतर, बाय.